राज्यात आता कोणत्याही क्षणी निवडणुकीची घोषणा होईल, त्यामुळे जवळपास सगळ्याच पक्षातील आजी माजी आमदारांनी तिकीट मिळवण्यासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली दिसते. अशातच माढ्याच्या राजकारणात सुद्धा गेल्या अनेक महिन्यांपासून राजकीय घडामोडींना ऊत आलेला आहे. माढा विधानसभेचे विद्यमान आमदार बबन शिंदे, जे सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यांनी 30 तारखेला sharad pawar यांची भेट घेतली. विशेष म्हणजे यापूर्वी सुद्धा बबन शिंदे पवारांच्या भेटीला गेलेले होते. त्यामध्ये भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांनी सुद्धा पवारांची भेट घेतलेली आहे. या भेटसत्रामुळे राजकीय वर्तुळात आता वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांच्या बंडावेळी त्यांच्या सोबत गेलेले आमदार आता पवारांकडे वळत आहेत. लोकसभेत घवघवीत यश मिळवलेल्या sharad पवारांनी विधानसभेला चोख रणनीती आखली आणि त्याचाच भाग म्हणजे गेलेल्या आमदारांना आपल्याकडे वळवणं. त्यात पवारांनी कधी काळी बालेकिल्ला राहिलेल्या माढावरती फोकस केलाय. लोकसभेत धैर्यशील मोहिते पाटलांना निवडून आणत पवार एक डाव जिंकले. आता विधानसभेचा डाव सुरू आहे आणि त्यामध्ये माढा विधानसभेचे विद्यमान आमदार बबन शिंदे पवारांची भेट घेत आहेत. पण babandada shinde एकमेव नाहीत, तर बबन शिंदेच्या आडून पवारांना माढ्यातील हवाच बदलायची. त्यामुळे या व्हिडिओमध्ये पाहूयात माढ्यात नेमकं काय राजकारण सुरू आहे, इथल्या नेत्यांचा पवारांकडे ओढा का वाढतोय, माढ्यात भाजपला पवार कशी मात देत आहेत आणि याचा सविस्तर आढावा घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagav batti. अलीकडच्या काळात माढ्यात अनेक राजकीय घटना घडतात, मग ते माढा लोकसभेत असू देत नाहीतर मग माढा विधानसभेत असू देत. लोकसभेवेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी घर वापसी केली, त्यानंतर आता दादांसोबत गेलेले बबन शिंदे सुद्धा पुन्हा एकदा तुतारी हातात घेऊ पाहतायत. ranjitsinh mohite patilही भाजपला रामराम करण्याच्या तयारीत आहेत. इतर अनेक नेते आहेत जे पुन्हा एकदा पवारांकडे येण्याचा प्रयत्न करतायत, पण स्पेसिफिक माढ्याचं बोलायचं झालं तर ranjitsinh mohite patil यांच्याबद्दल बोलूयात. ranjitsinh mohite patil हे 2019 साली लोकसभेची उमेदवारी डावलल्यानं राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेलेले होते. मोहिते पाटलांमुळे 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने माढा आणि सोलापूर या दोन्ही मतदारसंघात दणदणीत विजय मिळवलेला होता. मात्र यानंतर ranjitsinh mohite patil आणि भाजपचे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बिनसलं आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारी देऊन राष्ट्रवादीतून जिंकून आणलं. भाजपने विधान परिषद दिलेले आमदार ranjitsinh mohite patil हे उघडपणे प्रचारात कुठेही आले नसले तरी सुद्धा पडद्यामागून सूत्र हलवत त्यांनी माढा आणि सोलापूर या दोन्ही जागा जिंकण्यासाठी महाविकास आघाडीला एक प्रकारे मदत केलेली होती. आता ते स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी विचार करतायत. आता विधानसभेला ranjitsinh mohite patil काय करणार याची चर्चा सुरू असतानाच अकलूज इथे sharad pawar यांच्या उपस्थितीत झालेल्या मेळाव्यात रणजित दादा नुसते स्टेजवरती नव्हते, तर त्यांनी भाषण करून भाजपला जोरदार धक्का दिलेला. त्यामुळे माढा लोकसभा जिंकण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावलेली होती. त्यानंतर आता मात्र ते तुतारी घेऊन माढा विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी दिसतीये. पण माढा विधानसभेतून ranjitsinh mohite patil यांना उमेदवारी मिळाली तर विद्यमान अजित पवार गटाचे आमदार babandada shinde यांच्या अडचणी वाढणार आहेत आणि म्हणूनच babandada shinde सुद्धा तुतारी हाती घेण्याच्या तयारीत आहेत. माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार babandada shinde हे सलग 6 वेळा माढा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार आहेत. 1995 पासून सलग 6 वेळा त्यांना माढा मतदारसंघातील जनतेनं निवडून दिलंय. त्यामुळे madha vidhan sabha ही baban shinde यांच्या हक्काची जागा होती. मात्र पुत्रप्रेमापोटी त्यांनी ही जागा सोडली आणि राजकीय संन्यास घ्यायचं ठरवलं. baban shinde सध्या मुलाच्या उमेदवारीसाठी पवारांच्या गाठीभेटी घेत आहेत. थोडक्यात काय तर मुलाची राजकीय इनिंग कोणत्याही अडथळ्याविना सुरू व्हावी यासाठी आमदार शिंदे हे शरद पवारांना भेटत असल्याची चर्चा स्थानिक पातळीवरती सुरू आहे. पण माढ्यात तुतारीवरती मोहिते लढतील की शिंदे याचं गणित मात्र स्वतः शरद पवारच मांडतायत. खरं तर माढ्याचा विषय म्हणजे sharad pawar यांच्या काळजाचा विषय, कारण ते स्वतः इथले खासदार राहिलेले आहेत. पुण्यानंतर जर कोणत्या जिल्ह्यानं sharad pawar यांना साथ दिली असेल तर तो सोलापूर जिल्हा. सोलापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यात पसरलेल्या माढ्याच्या राजकारणावरती एकेकाळी sharad pawar यांचा दबदबा होता. तोच दबदबा राखण्यात आधी लोकसभा काबीज केली आणि आता विधानसभेचा नंबर आहे. माढा लोकसभेच्या विधानसभेमध्ये कोणाची ताकद आहे ते पाहताना विधानसभा निहाय मतदान पाहूया. करमाळ्यामध्ये मोहिते पाटील यांनी 97,469 मतं मिळाली होती, तर नाईक निंबाळकर यांना 55,958 मतं मिळालेली होती. म्हणजेच dhairyasheel mohite patil यांनी करमाळ्यातून 41,511चं लीड घेतलेलं होतं. ही आकडेवारी पाहता करमाळ्यामध्ये पवारांच्या उमेदवाराच्या विजयाची जास्त शक्यता आहे. 2019 मध्ये करमाळ्यामध्ये अपक्ष संजय शिंदे विरुद्ध अपक्ष नारायण पाटील आणि शिवसेनेच्या रश्मी बागल यांच्या तिरंगी लढत झालेली होती. यामध्ये अपक्ष उमेदवार संजय शिंदे यांनी 5,494 मतांनी विजय मिळवलेला होता आणि त्यानंतर त्यांनी अजित पवारांना समर्थन दिलं. सध्या या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून नारायण पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. तर रश्मी बागल यांनी काही महिन्यांपूर्वीच भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यामुळे यंदा सुद्धा इथं तिरंगी लढत होण्याची शक्यता दाट दिसते. त्यानंतर माढा विधानसभेमध्ये मोहिते पाटलांना 1,22,570 मतदान झालेलं होतं. त्यानंतर नाईक निंबाळकरांना 70,055 मतं मिळाली होती, म्हणजेच मोहितेंना 52,515 मतांचं लीड मिळालेलं होतं. 2019 मध्ये माढामध्ये बबनराव शिंदे विरुद्ध शिवसेनेचे संजय कोकाट यांच्यात लढत झाली. यामध्ये शिंदे यांना 58,000 अधिक लीड मिळालेलं होतं. सध्या या ठिकाणी बबन शिंदेंचा मुलगा पुतण्या ranjitsinh mohite, Abhijit Patil असे अनेक जण इच्छुक आहेत. आता सांगोल्याबद्दल बोलूयात. सांगोल्यामध्ये मोहिते पाटील यांना 84,556 मतं मिळाली होती, तर नाईक निंबाळकर यांना 89,038 मतदान झालेलं होतं. तेच जर लास्ट विधानसभेचं बोलायचं झालं तर त्यामध्ये शहाजी पाटील विरुद्ध शेकापचे अनिकेत देशमुख यांच्यात थेट लढत झालेली होती. त्यामध्ये शहाजी बापू पाटील यांनी 786 मतांनी विजय मिळवलेला होता. त्यामुळे तिथं सुद्धा मतांचा फार काही फरक दिसून येत नाही. सध्या या ठिकाणी अनिकेत देशमुख आणि त्यांचे चुलत भाऊ म्हणजेच बाबासाहेब देशमुख हे दोघे सुद्धा इच्छुक आहेत. आता माळशिरस बद्दल बघूया.
माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांना 1,34,279 तर नाईक निंबाळकर यांना 64,145 मतदान झालेलं होतं. म्हणजेच जवळपास दुपटीने मोहिते पाटील यांना मतदान झालेलं होतं. त्यामुळे या ठिकाणी पवारांची वोट बँक मजबूत दिसते. 2019 मध्ये या ठिकाणी भाजप उमेदवार राम सातपुते विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तमराव जानकर यांच्यात थेट लढत झालेली होती. त्यामध्ये राम सातपुते 2590 मतांनी विजयी झालेले. मतांचा इथे सुद्धा फार फरक दिसून आलेला नाही आणि इथूनच यंदा उत्तमराव जानकर हे महाविकास आघाडीचे फिक्स उमेदवार आहेत. आता फलटणबद्दल बोलूया. या ठिकाणी मोहिते पाटील यांना 93,633 मतं मिळाली तर नाईक निंबाळकर यांना 1,10,561 मतं मिळाली होती. इथं नाईकांना जवळपास 17,000चं लीड आहे. त्यामुळे या ठिकाणी भाजपने आपली वोट बँक अजून तरी शाबूत ठेवल्याचं दिसतंय. गेल्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक चव्हाण आणि भाजपचे दिगंबर आगवणे यांच्यामध्ये लढत झालेली होती. दीपक चव्हाण यांनी विजय मिळवलेला होता. त्यांना 1,17,617 मतं मिळालेली होती. आमदार दीपक चव्हाण हे रामराजे नाईक निंबाळकर यांचे समर्थक आहेत. ते सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असून नुकतीच अजित पवार यांनी त्यांच्या नावाची घोषणा सुद्धा केलेली आहे. त्यानंतर माढामधील शेवटचा मतदारसंघ आहे माण विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी मोहिते पाटील यांना 86,059 मतं मिळालेली होती तर नाईक निंबाळकर यांना 1,09,414 एवढं मतदान झालेलं होतं. म्हणजेच 23,000चं मतदानाचं लीड भाजपला या ठिकाणी मिळालेलं होतं. इथं 2019ला तिरंगी लढत झाली तेव्हा भाजपचे जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे प्रभाकर देशमुख आणि शिवसेना उमेदवार शेखर गोरे यांच्यामध्ये झालेल्या लढतीत जयकुमार गोरे विजयी झाले. जयकुमार गोरे यांना 91,469 मतं मिळालेली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभाकर देशमुख यांना 88,426 मतं मिळालेली होती. सध्या या मतदारसंघात इच्छुक उमेदवारांची संख्या अधिक असल्यानं चुरशीची निवडणूक होण्याची शक्यता आहे. थोडक्यात फलटण आणि माण या दोन जागांवरती भाजप अद्यापही स्ट्रॉंग आहे. तर इतर ठिकाणी 2019च्या विधानसभेत झालेलं मतदान आणि यंदाच्या लोकसभेला झालेलं मतदान पाहता शरद पवारांची बाजू स्ट्रॉंग झालेली दिसते. म्हणजेच कुठेतरी अजितदादांच्या बंडानंतर पवारांना राजकीय दृष्ट्या कमकुवत झाल्याचं म्हटलं होतं, पण त्याच्या उलट चित्र सध्या माढ्यामध्ये दिसतंय. बंडानंतर पवारांना मिळणारी सहानुभूती हा त्यातील महत्वाचा फॅक्टर तर आहेच. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, लोकसभेप्रमाणे माढ्याच्या विधानसभेत सुद्धा पवार त्यांचा करिश्मा दाखवणार का? तुमचे अंदाज आणि तुमचं मत दोन्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagav batti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.